मित्राच्या बायकोला दोघांनी मिळून. अविनाश आणि विक्रम हे दोघे मित्र. यांचे लग्नाचे वय झाले होते, पण त्यांना मुलगी भेटत नव्हती. त्यांच्यापेक्षा 2 वर्षांनी लहान असलेला अतुल याचे लग्न झाले होते. अतुल, अविनाश आणि विक्रम हे सर्व इंजिनियर होते. ते आजूबाजूलाच राहत होते. अविनाश आणि विक्रम हे दोघे बॅचलर होते आणि अतुलचे नवीन लग्न झाले होते. तो त्याच्या बायकोसोबत राहत होता. अगोदर तिघे पण सोबत राहत होते. नंतर अतुलने एक वेगळी रूम केली आणि तो त्याच्या बायकोसोबत राहतो. अतुलची बायको प्रियांका ही अतुलपेक्षा पण वयाने मोठी होती. प्रियंका आणि अतुल सुरुवातीला चांगले राहत होते, पण थोड्या दिवसानंतर त्यांच्यामध्ये थोडेफार वाद होत होते. कारण प्रियांका ही अतुलच्या मित्रासोबत जरा जास्तच बोलत होती. आणि प्रियांका म्हणाली, तुमचे मित्र आहे ते आणि आपल्याला पण थोडी. तो प्रियांकाला म्हणत की त्यांचे डब्बे त्यांच्या रूमवर देत जा. मग नंतर प्रियांका अविनाश आणि विक्रमचे डब्बे त्यांच्या रूमवर देत होती. अविनाश आणि विक्रम हे प्रियांकाला अगोदरपासून काही ना काही बहाणा करून बोलत असे. त्यांचा काहीतरी वेगळाच विचार होता. प्रियांका पण त्यांच्यासोबत बोलत बसत. एक दिवस तर अतुल घरी नव्हता आणि विक्रम आणि अविनाश प्रियांकाकडे गेले. ते आज जरा जास्तच त्या प्रकारच्या गप्पा मारत होते. अविनाश म्हणाला, प्रियांका वहिनी, आमच्याकडे पण थोडं बघा. प्रियांका म्हणाली, काय बघायचं? अविनाशने प्रियांकाचा हात धरला आणि तो तिच्यासोबत खूपच रोमॅन्टिकपणे बोलू लागला आणि विक्रम पण तसंच. प्रियांका म्हणाली, मी तुमच्या मित्राची बायको आहे, तुम्ही असं कसं बोलू शकता माझ्यासोबत? नंतर थोड्या वेळाने अतुल घरी आला आणि त्याला अविनाश आणि विक्रम दिसले. अतुलला बघताच हे दोघे लगेच निघून गेले. आता अतुलला थोडा संशय आला होता. अतुल प्रियांकाला म्हणाला, हे दोघे कसं काय आले होते आणि मला बघून लगेच का निघून गेले? प्रियांका म्हणाली, ते जेवायला आले होते, जेवण झालं आणि गेले ते. अतुल, मी तुला सांगितलं ना की त्यांचे डब्बे त्यांच्या रूमवर देत जा, नाहीतर बंद करून टाक त्यांचे डब्बे. प्रियांका म्हणाली, तुम्ही का चिडता एवढे, तुमचे मित्रच आहे ते. मग काय झालं एवढं? अतुल म्हणाला, मला माहीत आहे की ते कसे आहे, तर तू त्यांच्यापासून दूरच राहत जा, थोडं कामापुरतं बोलत जा फक्त. अविनाश आणि विक्रम सोबत जेव्हा अतुल राहत होता तेव्हा ते दोघे खूप काही करायचे, स्मोकिंग वगैरे, आणि कोणी मुलगी दिसली तर खूप वेगळं वागायचे.
त्यांनी तर खूप वेळा. त्यामुळे अतुल त्यांच्यापासून थोडं दूर होता. तो त्याच्या बायकोला पण सांगत असे की थोडं दूरच राहत जा त्यांच्यापासून. पण अतुल जेव्हा पण प्रियंकाला त्याच्यासोबत बोलायचा आणि दूर राहायला सांगत होता तेव्हा तर प्रियंका परत त्यांच्यासोबत जास्तच बोलत होती. प्रियंका अविनाश आणि विक्रमचे डब्बे घेऊन त्यांच्या रूमवर आली. अगोदर अविनाश आणि विक्रम हे दोघे पार्टी करत होते आणि त्यांनी प्रियंकाला बघितले आणि म्हणाले, अरे या वहिनी, तुमचीच वाट बघत होतो आम्ही. नंतर विक्रमने रूमचा दरवाजा बंद केला. प्रियंका म्हणाली, दरवाजा का बंद केला? अविनाश म्हणाला, असंच तुमच्यासोबत थोडं पर्सनल बोलायचं होतं. प्रियंका म्हणाली, काय पर्सनल बोलायचं? अविनाश म्हणाला, वहिनी आज विक्रमचा वाढदिवस आहे, हे घ्या मिठाई, तोंड गोड करा. अविनाशने प्रियंकाला काहीतरी खायला दिले. जेव्हा प्रियंकाने ते खाल्ले तिला काही सुचत नव्हतं की ती काय बोलते आणि काय करते. नंतर अविनाश आणि विक्रम हे दोघे मिळून प्रियंकाला दोघांनी मिळून मित्राच्या बायकोला नंतर प्रियंकाला थोडं समजायला लागलं. तिने बघितलं की अविनाश आणि विक्रम दोघे तिला. ती जोराने ओरडली. तिचा आवाज ऐकून अतुल तिकडे गेला. तो आत्ताच बाहेरून आला होता. त्याने रूमचा दरवाजा बघितला, आतमधून बंद होता. त्याने दरवाजा जोरात लोटला. त्याने जे काही बघितले तो लगेच अविनाश आणि विक्रमवर धावला आणि त्यांची चांगलीच धुलाई केली. नंतर प्रियंका अतुलला म्हणाली, मी जेव्हा यांचे डब्बे घेऊन आले होते तेव्हा यांनी मला काहीतरी दिले खायला. नंतर मला समजले नाही की काय होत आहे. अतुल म्हणाला, मी तुला अगोदरच बोललो होतो की दूर राहा यांच्यापासून. नंतर प्रियंका आता त्यांच्यापासून दूरच राहत होती. त्या दोघांना नंतर तिथून काढून दिले. ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे, फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.